पुढे जाऊयात. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल CP Radhakrishnan आज शपथ घेणार आहेत. आज त्यांचा शपथविधी सोहळा होतोय. आज संध्याकाळी 6:30 वाजता राजभवनामध्ये शपथविधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत. आणि याच विषयीचे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी अजय माने मुंबईतून आपल्यासोबत आहेत. अजय, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan आज शपथ घेत आहेत. हा शपथविधी सोहळा आज होणार आहे. कशी तयारी दिसते, कसे कार्यक्रम असणार आहेत?
आपण जर पाहिलं तर आज राजभवनात पुन्हा एकदा नव्या राज्यपालांचा एकंदरीत शपथविधी सोहळा पार पडणार. खरं तर महत्वाचं म्हणजे की मागच्या 5 वर्षात अनेक राज्यपाल जे आहेत ते ह्या महाराष्ट्रात बदललेले पाहायला मिळाले आणि त्याच्यात CP Radhakrishnan हे महत्वाचं नाव आहे. CP Radhakrishnan हे कोइंबतूर भागातले जे ते प्रदेशाध्यक्ष सुद्धा राहिलेले. भाजपचं जे आहे ते एक महत्वाचं नाव म्हणून CP Radhakrishnan यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच्याबरोबर जे ते CP Radhakrishnan यांनी विधानसभा निवडणुका सुद्धा लढवलेली पाहायला मिळते. त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ज्यावेळेस राज्यपालांच्या बदल्या झाल्या होत्या, त्या आता 10 राज्यपाल जे ते बदलण्यात आले होते, त्याच्यात महाराष्ट्रातले राज्यपाल सुद्धा बदलण्यात आले होते. आणि त्याच जागेवर जे ते आता 67 वर्षे CP Radhakrishnan हे जे मूळचे तामिळनाडूचे आहेत, आज त्यांचा ते जे आता महाराष्ट्राचे धुरा जे सांभाळणार. त्यांनी कोइंबतूर लोकसभेतून सुद्धा निवडणूक लढवली होती आणि त्याचबरोबर तामिळनाडू हा एक महत्वाचा प्रदेश मानला जातो भाजपसाठी आणि त्या ठिकाणाचं त्यांनी प्रदेशाध्यक्ष पद सुद्धा भूषवलं होतं आणि आता महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची जी आहे ती एकंदरीत नियुक्ती झाल्यानंतर आज त्यांचा शपथविधी सोहळा जो आहे ते पार पडणार आहे आपल्याला.
हो,
आणि त्यासाठी राजभवनात जे संपूर्ण सजावट जी ती करण्यात आलेली आहे. त्याचसोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा.
बरोबर. तर शपथविधी सोहळ्यासाठी राजभवन सज्ज आहे आणि आता नवे राज्यपाल आज शपथ घेणार आहेत. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.